मित्रांनो हो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जी मंजू असते ती मंजू तिथे पोलीस स्टेशनला येते. आता मोरे सर खूप जखमी झालेले असतात आणि ती म्हणते मोरे सर खूप लागलं नाही ना. सत्या पण विचारपूस करायला येतो. पण आता इकडं तात्यासाहेबांच्या डोक्यात वेगळाच प्लॅन असतात आणि ते तिथे घरी पत्रकारांना बोलवतात आणि आता जो सत्या आहे तो पोलीस स्टेशनच्या बाहेर येतो. तर आता लगेच पप्प्या म्हणतो की सत्या हे मोबाईलवर काय आलं, तात्यासाहेब पोलिसांच्या विरोधात का बोलतायत, अरे तू सत्या काहीतरी कर. सत्या म्हणतो की ठीक आहे, मी आता साहेबांना समजावून सांगतो की पोलिसांची काही चूक नाही आहे, याच्यामध्ये पोलिसांचे सगळे प्रयत्न चालू आहेत, पण आता पोलिसांना जखमी झाले, आता काय करायचं आहे, दोन पोलीस जास्त जखमी आहे, मोरे सर पण थोडे जखमी झालेत, आता काय करायचं. ते म्हणतात सत्या म्हणतो मी आलोच आणि तात्यासाहेबांकडे येतो. तर आता तात्यासाहेबांचा प्लॅन तर वेगळाच असतो. तो तात्यासाहेबांना समजावून सांगतो. तात्यासाहेब म्हणतात की म्हणजे तू माझा डाऊट घेतला का, इथून पुढे मी काही बोलणार नाही आहे, कुणाला काही म्हणणार नाही आहे, असं तात्यासाहेब म्हणतात. तर आता इकडं जी मंजू असते त्यांना गणपती बुडवायचा असतो. तर आता जे पप्पा असतात ते म्हणतात की सगळे काही झालं तरी मी मंजूला आणि सत्याला गणपती बुडवायला बोलवेल. आणि आता ते प्लॅन करून तिथे सत्या आणि मंजूला म्हणतात की सत्या आणि मंजू तुम्ही लवकर गणपती बुडवायला या. आणि सत्य दुसऱ्याच रोडने मम्मी साहेबांना त्यांच्या तोंडात चिखल लागतो, तर चिखलातून कुठंतरी पडतात आणि इकडं मग पप्पा दुसऱ्या रोडने गणपती घेऊन येतात आणि सत्या मंजूला तिथे दर्शनासाठी बोलवतात. सत्या आणि मंजू तिथे दर्शन घेतात, आरती वगैरे करतात. पण तेवढ्या तिथे मम्मी साहेब येतात आणि म्हणतात चित्रकार काय करताय तुम्ही, हे सगळं तुम्ही ठरवून केलं होतं ना. तर आता चित्रकार घाबरून जातात आणि मंजूला त्यांना ते खूप काही बोलतात. तर इकडं जे आता साहेब असतात तर ते पण गणपती बुडवायला नदीत आलेले असतात आणि ते गणपती बुडवत असतात आणि ते मग गणपती बुडवतात आणि म्हणतात की सत्या आणि मंजू लवकर तुम्हाला दोघांना पण मी इथे ह्याच पाण्यात बुडवणार आहे, तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला पण मी आता सोडत नसतो, असे तात्यासाहेब म्हणतात आणि त्या गणपती बुडवतात. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये आता नक्की काय घडणार आहे, काय रंजक ठरणार आहे बघायला की सत्या मंजूला तात्यासाहेब काही करू शकाल का आणि मंजू तात्यासाहेबांविरुद्ध पुरावे शोधू शकेल का. तर आता इकडं जे मम्मी साहेब आहेत त्या सत्या आणि मंजूला काय करतील हे सगळं बघायला आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.